दापोली पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, केळशी चरस प्रकरणातील तिसऱ्या आरोपीला अटक. केळशी किनारा मोहल्ला येथे काही दिवसांपूर्वी अंमली पदार्थांच्या पिशव्या आढळल्या होत्या. या प्रकरणी अब्रार डायली याला अटक करण्यात आलेली आहे आणि दापोली पोलिसांनी त्यानंतर आणखी एका आरोपीला अटक केली. त्याचं नाव अखिल होडेकर याला अटक केली. यानंतर या प्रकरणी पोलिसांचा कसून शोध सुरू आहे आणि पोलिसांनी आता तिसरी अटक केलेली आहे. आणखी एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. आतापर्यंतच्या दापोली पोलिसांच्या कारवाईत बावीस लाख ब्याण्णव हजार चारशे रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेले आहेत. अ, तर तीन आरोपींना आतापर्यंत या अ, चरस प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. यातील तिसऱ्या आरोपीने देखील अब्रार डायलीला मदत केल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. या प्रकरणी दापोली पोलीस कसून शोध घेत आहेत आणि आतापर्यंत तीन आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, उपनिरीक्षक Rajkumar Yadav, Mahesh Patil, head constable More, constable Kardekar, Devkule, Madke आदी सहभागी आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.